अमल महाडिक साहेबांसाठी मिळालं. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा शून्य असा महायुतीचा रेकॉर्ड झाला झाला जो आजपर्यंत कोल्हापूरच्या इतिहासात कधी झाला नव्हता. त्याबद्दल सुद्धा तुमच्या तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
प्रथमतः या स्पर्धेचे आमचे मेन स्पॉन्सर कृष्णराज दादा महाडिक यांचा सत्कार बॉस व संभाजी किल्लेदार यांनी करावा असं मी विनंती करतो.
मायनस केलं जातं डॉक्टर साहेब. एवढ्या मॅचेस आम्ही या जिंकलेल्या सगळ्या इथं गावात आम्हाला मारलं ते मायनस. बोला की नेहमीप्रमाणे आमच्या गावात आता फुल टीम नव्हती हे पण विचार.
कट्टर कृष्णराज महाडिक समर्थक आहेत सर्वजण. कृष्णराज महाडिक दादा यांच्या हस्ते बॉस जय दादा. कोकणी भाषेमध्ये अतिशय सुंदर मनमोहन टाकणार या ठिकाणी अँकरिंग आम्हाला ऐकायला मिळालं. सलग चार दिवस या ग्राउंडवरती करण्याच्या कार्यक्रमाकडे आपण जाऊया. या स्पर्धेमध्ये पाचवा क्रमांक आलाय. हा, आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेचे सर्व काही बक्षीस खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या हस्ते आम्हाला मिळालेले आहेत. अतिशय मनापासून आभार आहे. कधीही आम्ही ऑफिसला गेल्यावर साहेब आम्हाला आकडा विचारत नाही, ठेवलेला तुम्ही जावा, संपला विषय. या पद्धतीचं कामकाज मुल्ला साहेबांचं आहे. सर्व बक्षीस साहेबांच्याकडून मिळाले. Man of the series, man of the match, final man of the match Vijay Gaikwad. Vijay Gaikwad स्टेजवरती यायचा आहे. मॅन ऑफ the match trophy द्या. आणि सुमित चौगले आपण द्यायचं. सुमित चौगले यांच्या हस्ते मॅन ऑफ
याचा फोटो घ्यायचा आहे.
फोटो घ्यायचा तुझा.
होय होय होय, याचा पाहिजेच नाही. हास की रे विजू, हास की. हा.
विजू हसलास?
या स्पर्धेमध्ये बेस्ट बेस्ट बॅट्समन तेजस गुरव, संभाजी किल्लेदार, आपण हे पारितोषिक द्यायचं आहे. या मॅच मध्ये अतिशय आपल्या टीमसाठी सुंदर कामगिरी केली तेजस गुरव. बाजीराव जायचा आहे ना, तेजस आहे ना समोर. बेस्ट बॉलर योगेश कदम कुडित्रे आणि प्रताप पाटील, आपण सरपंच साहेब, आपण ही ट्रॉफी द्यायची आहे. करण रुकडी, सॉरी करण रुकडी अतिशय सुंदर कामगिरी आपल्या टीमसाठी केली आणि स्वतः कृष्णराज दादा महाडिक यांच्या हस्ते ही ट्रॉफी त्यांना देण्यात येणार आहे. मॅन ऑफ the सिरीजची मेन ट्रॉफी करण रुकडी यांनी आपल्या नावावरती केलेली आहे. या स्पर्धेमध्ये खासदार चषक दोन हजार चोवीस अतिशय सुंदर कामगिरी आपल्या टीमसाठी केली करण यांनी. क्रमांक आलेला आहे केनवडे स्पोर्ट्स केनवडे, राम पाटील स्पोर्ट्स कुडित्रे, गणपती कळमकर माजी सरपंच यांनी ट्रॉफी द्यायची आहे. संग्राम पाटील स्पोर्ट्स कुडित्रे चतुर्थ क्रमांक आणि या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे रुकडी स्पोर्ट्स रुकडी. सर्व मान्यवरांनी सर्वांची ज्या ठिकाणी इच्छा आहे की कृष्णराज दादा दिसले पाहिजेत मध्ये, त्यामुळे सर्व मान्यवरांना विनंती आहे थोडस सांभाळून घ्या. सर्व मान्यवरांच्या हस्ते ही ट्रॉफी देण्यात येईल. स्पोर्ट्स निगवे दादांच्या हस्ते ही ट्रॉफी देण्यात येणार आहे. बॉस स्पोर्ट्स निगवे बॉस स्वतः तुम्ही जा, दोन तीनच खेळाडू या, जास्त नको बसतात. पॅनेल वाईज या,
एक नंबर काम.
सत्तर महाडिक समर्थक आहे तेवढी द्या.
होय होय.
आणि या अतिशय आपल्या सर्व टीमनं अतिशय सुंदर कामगिरी केली, ही स्पर्धा पार पडली, त्याबद्दल प्रथमतः बॉस स्पोर्ट्सचे मनापासून आभार. खासदार चषक दोन हजार चोवीस आणि प्रथम क्रमांक ईगल स्पोर्ट्स नंदगाव, अतिशय सुंदर कामगिरी.
आई राजा उधे उधे सदानंदिता उधे उधे, केसा मधी ग गंगावन, केसामधी ग गंगावन बुचुड्यात ग केवडा, केसामधी करीत गोंडा लोळ काय अंबिका बाय.
मोती भर.
शौर्य कुठेस? मुलगी गावातली. मी सर्वप्रथम नंदगाव मधले, निगव्यामधले असणारे सर्व जी मॅनेजिंग कमिटी होती, ज्यांनी गेले अनेक वर्ष खासदार चषक राबवण्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, खेळाडूंसाठी एक प्लॅटफॉर्म उभा केलाय, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, गेले अनेक वर्ष खेळाडू तयार करण्यासाठी ह्या चषकाचं आयोजन केलं जात आहे आणि ज्या पद्धतीने जे बक्षीस या ग्रामीण भागांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात, मला नाही वाटत आणि कुठल्या गावात एवढ्या मोठ्या प्रमाणात टुर्नामेंट होत असेल, तर गेल्या अनेक वर्ष खासदार धनंजय महाडिक साहेब आणि अमल साहेबांच्या माध्यमातून हे चषक आपण सर्व सर्वजण राबवत आहे. असंच खेळाडूंना प्रोत्साहन आपण सगळे देत राहावा. त्याचबरोबर आत्ताच झालेली विधानसभा निवडणुकीबद्दल सुद्धा थोडंसं बोलीन की निगवेमधले सर्व आपली भारतीय जनता पार्टीची सर्व टीम असेल, महाडिक गटाची सर्व टीम असेल, त्या सर्वांनी ज्याप्रमाणे कष्ट घेतले आणि तुमच्या त्या कष्टाचं जे फळ झालं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून आभार मानतो. कारण सन्माननीय महादेवराव महाडिक साहेबांच्या आशीर्वादाने, खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या सहकार्याने, शौमिका काकींच्या सहकार्याने आणि आपल्या सगळ्यांच्या साथीने हे सगळ्या गोष्टी या विधानसभेमध्ये खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात यश आपल्याला ह्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये अमल महाडिक साहेबांसाठी मिळालं. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा शून्य असा महायुतीचा रेकॉर्ड झाला झाला जो आजपर्यंत कोल्हापूरच्या इतिहासात कधी झाला नव्हता. त्याबद्दल सुद्धा तुमच्या तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. आणि आज आपण ह्या टुर्नामेंटसाठी मला इथं बोललात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
युजर स्पोर्ट्स नंदगाव यांनी या मैदानावरती प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवल्याबद्दल माननीय अमल महाडिक साहेबांचे कट्टर समर्थक मदन चौगले यांच्याकडून हॉटेलला जेवण जाहीर झालेलं आहे.